महाराष्ट्राच्या हवामानात बदल होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील चोवीस तासात राज्यासह देशाच्या काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार एकतीस मार्चपर्यंत पावसाचा जोर कायम राहणार आहे. एकीकडे उन्हाचा तडाखा आणि दुसरीकडे पावसाची शक्यता असं वातावरण पुढील काही दिवस राहील असं सांगण्यात येतंय. मात्र याचा सर्वाधिक फटका विदर्भाला बसत असून विदर्भातील बहुतांशी जिल्ह्यात तापमान विक्रमी पातळीवर पोहोचले असून याचा मानवी जीवनावर परिणाम होतोय. मागील चोवीस तासात उष्माघाताच्या नोंदी आल्या आहेत. त्यामुळे हवामान विभागाकडून योग्य ती काळजी घ्या असा सल्ला देण्यात आलाय. दरम्यान आज विदर्भातील अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरसह मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, विदर्भातील अकोला आणि चंद्रपूर जिल्ह्यात उष्ण लहरीचा इशारा देण्यात आलाय. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.